शिवसेना मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात उमेदवार म्हणून अभिनेते शरद पोंक्षे आणि जोगेश्वरीचे विद्यमान आमदार रवींद्र वायकर यांच्या नावाची चाचपणी करत आहे अशी माहिती समोर आलेली आहे. अभिनेते शरद पोंक्षे यांच्यापेक्षा आमदार रवींद्र वायकर यांना उमेदवारी दिली तर विजय सोपा होईल. भाजप आणि शिवसेनेच्या स्थानिक कार्यकर्त्यांची मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी आहे. आमदार रवींद्र वायकर सध्या वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चा करतायत. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. कपिल, काय अधिकची माहिती?
नक्कीच उत्तर पश्चिमची जी जागा जी शिवसेनेकडे आहे त्या जागेसाठी मराठी कलाकार शरद पोंक्षे व रवींद्र वायकर यांची चाचपणी सुरू आहे. या दोन नावं पुढे आलेली आहेत. या संदर्भातली एक बैठक नुकताच मुख्यमंत्री यांनी वर्षा बंगल्यावर पार पडलेली आहे. खरं तर शरद पोंक्षेपेक्षा रवींद्र वायकर यांची पसंती जास्त आहे. कार्यकर्त्यांनी असा रिपोर्ट दिलेला आहे मुख्यमंत्र्यांना, जर रवींद्र वायकर या ठिकाणी उभे राहिले तर नक्कीच विजय निश्चित आहे. त्यामुळे आता दोन नावांपैकी एका नावावरती शिक्कामोर्तब काही वेळातच किंवा उद्यापर्यंत होऊ शकतो. उत्तर पश्चिम ही जागा खूप महत्वाची मानली जाते शिवसेनेसाठी, त्यासाठी ही दोन नावं पुढे येत आहेत.
बिलकुल, धन्यवाद कपिल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर रवींद्र वायकर यांची मुख्यमंत्र्यांसोबत चर्चाही सुरू आहे. शरद पोंक्षे आणि रवींद्र वायकर यांच्यापैकी आता कोणाला शिवसेनेच्या शिंदे गटाकडून तिकीट मिळतं उत्तर पश्चिमसाठी म्हणून हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.